कोण आहे दंगलीचा मास्टर माइंड? कसा रचला दंगलीचा प्लॅन? नागपूर दंगलीचा मास्टर माइंड जेरबंद. जबरदस्त दगडफेक, जाळपोळीच्या घटनांमुळे नागपूर हादरलं. यानंतर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करत दंगलखोरांना जेरबंद केलं. तर या दंगलीचा FIR Saam टीव्हीच्या हाती लागलाय. यात 38 वर्षीय फहीम खान नागपूर दंगलीचा मास्टर माइंड असल्याचं समोर आलं. मात्र दंगलखोर फहीम खान नेमका कोण आहे पाहूयात. मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहराध्यक्ष, वय वर्ष 38, 10वीपर्यंतच शिक्षण. फहीम खानचा लोकसभा निवडणुकीत पराभव. चिथावणीखोर भाषणातून दंगल भडकवल्याचा आरोप. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेनं औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आंदोलन केलं.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि आंदोलनानंतर 250 पेक्षा जास्त लोकांना एकत्र करत भडकाऊ भाषण करत हिंसाचार घडवल्याचा आरोप फहीम खानवर आहे. त्यानं बजरंग दलाच्या आंदोलनावेळेस पीर दर्ग्यावरची मुस्लिम आयात असलेली चादर जाळण्यात आल्याचा दावा करत चिथावणी दिली आणि हिंसाचार उसळल्याचं म्हटलंय. तर फहीम खानला साथ देणाऱ्या 51 दंगलखोरांना जेरबंद करण्यात आलाय. तर 10 टीम उर्वरित आरोपींचा शोध घेत आहेत.
तो इसमें हम वही कॉन्स्पिरेसी दिखाई देती है इसमें, जो कि थ्रू हो सकता है इसके थ्रू, जैसे सोशल मीडिया के थ्रू हमको लग रहा है या फ़ोन्स जो गए हैं तो वो CDR के थ्रू ये सारी चीज़ें हमारी चल रही हैं। और इसमें ज़रूर ये नज़र आता है कि कुछ कंस्पायर किसी ने तो किया है कि ऐसा इंसिडेंट यहाँ पे हुआ है तो आप भी कुछ कीजिए। इस तरह का अभी हमारे जो इन्वेस्टिगेशन में ये सारी चीज़ें आ रही हैं सामने।
नागपूर दंगलीचा मास्टरमाइंड फहीम शमीम खानच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. आता पुढील तपासात आणखीन गोष्टी उघड होण्याची शक्यता आहे. मात्र फहीम खानच दंगलीचा मास्टरमाइंड आहे की दंगलीमागे फहीम खानचाही आका आहे याची आता कसून चौकशी व्हायलाच हवी. एवढंच नाही तर लोकांचे संसार उद्ध्वस्त करणाऱ्या दंगलखोरांवर कायमची जरब बसवण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची गरज आहे. Bureau report, Saam TV news.